नमस्कार. आताच सेबीने रिपोर्ट पब्लिश केलाय की जे ऑप्शन trading मध्ये trading करतात ते एकोणनव्वद टक्के लोक लॉसेस करतायत तिथे आणि जे intraday स्टॉक्समध्ये करतायत ते सेवन्टी वन पर्सेंट लॉसेस करतायत. तर मित्रांनो, इथे आपल्या काही चुका व्हायला लागल्यात रेग्युलरली, ते आपल्याला इथे सुधारणं इम्पॉर्टंट आहे. तर आपण अशा चुका आज डिस्कस करणार आहेत जे की intraday मध्ये केल्या नाही पाहिजेत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आर्यन, मराठी वन पर्सेंट ट्रेडर्समध्ये आपलं स्वागत आहे. फिफ्थ मिस्टेक आहे ओव्हर trading. तर ओव्हर trading होण्याचे काही कारण आहेत ते बघूया आपण. तर सगळ्यात पहिलं कारण आहे होप. जेव्हा पण आपण ओव्हर trading करतो ना, तर त्याच्या मागे एक रिझन असतं की आपल्याला अपेक्षा असते की मी जी नेक्स्ट ट्रेड करेल ना त्याच्यात माझा या ट्रेडचा लॉस रिकवर होईल किंवा मला जर पाच हजार प्रॉफिट झाला असेल पहिल्या ट्रेडमध्ये तर नेक्स्ट ट्रेडमध्ये मला दहा हजार प्रॉफिट होईल. तर ही जी लालच आहे, ही जी होप आहे, याच्यामुळेच आपण ओव्हर trading करतो. मग यालाच आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे. आता सेकंड रिझन काय की जेव्हा पण तुम्ही ट्रेड करता तर तुम्हाला लॉस किती घ्यायचा हे माहीत नसतं, प्रॉफिट किती घ्यायचा हे माहीत नसतं, जेणेकरून तुमच्याकडे रूल्स नाहीत, प्लॅन नाहीत आणि तुमच्याकडे टार्गेट पण नाही. पण जेव्हा तुम्ही टार्गेट नसतं तुमच्याकडे की तुम्ही डेली किती प्रॉफिट करणार आहेत आणि डेली किती लॉसेस करणार आहेत, तर शंभर टक्के तुमची सायकोलॉजी खराब होणार आणि ओव्हर trading तुम्ही ते शंभर टक्के करणार. आता समजा तुम्ही टार्गेट सेट केलंय, तुम्ही दिवसाचे पाच हजार कमवताय, दहा हजार कमवताय, पण स्टॉप लॉसचं काय? स्टॉप लॉस पण देणं खूप इम्पॉर्टंट ना, कारण दररोज प्रॉफिट होणं शक्य नाहीये. एखाद्या दिवशी जर लॉस झाला तर तो किती घ्यायचा हे समजून घेणं पण इम्पॉर्टंट ठरतं. अशा प्रकारे ओव्हर trading ला अवॉइड केलं पाहिजे. आता नेक्स्ट पॉईंटकडे येऊया. आपण ऑलवेज रिस्क कधीच मॅनेज करत नाही. या रिस्क मॅनेजमेंटसाठी ना तुम्हाला एक प्रॉपर प्लॅन असायला पाहिजे. समजा मी एक बँक निफ्टीची कॉल साईडची किंवा पुट साईडची ट्रेड करतोय, तर त्याच्यामध्ये मला माहीत पाहिजे की मला कुठल्या लेवलला एंट्री घ्यायची आहे आणि कुठल्या लेवलला एक्झिट करायचं आहे. जर मला हे माहिती असेल ना की कुठल्या लेवलला एंट्री घेतल्यानंतर समजा जर ती ट्रेड माझ्या डायरेक्शनमध्ये नाही गेली, तिथूनच रिव्हर्स झाली, तर कुठल्या लेवलला मला स्टॉप लॉस घ्यायचा आहे, हे जर माझ्याकडे पहिलंच प्रिपेअर असेल ना, हे जर माझ्याकडे पहिलाच प्रॉपर प्लॅन असेल ना, तर शंभर टक्के माझी इथे सायकोलॉजी डॅमेज होणार नाही आणि त्याच्यामुळे मी ओव्हर trading पण करणार नाही आणि समजा जी काही माझी रिस्क असेल तो घेऊन मी हॅपीली इथे एक्झिट करेन. आता स्टॉप लॉस घेताना पण स्टॉप लॉस किती घ्यायला पाहिजे आणि टार्गेट घेताना टार्गेट किती घ्यायला पाहिजे हे पण इम्पॉर्टंट आहे. समजा एखादी ट्रेड घेतली आहे आणि मी जर त्याच्यात अडीचशे रुपये स्टॉप लॉस घेत असेल तर मला प्रॉफिट पाचशे रुपये तरी ॲटलिस्ट एक्सपेक्ट आहे. का? कारण की रिस्क रिवॉर्ड जो असतो ना तो वन is to to इथे तयार होतो. समजा एका महिन्यात वीस trading डेज असतात, एका महिन्यात वीस trading डेजमध्ये दहा दिवशी माझा प्रॉफिट झालाय आणि दहा दिवशी माझा लॉसेस झाले, तर काय होईल, जेव्हा मंथ तुमचा संपेल ना तेव्हा तुमच्याकडे झिरोच रुपये राहतील, कारण तुम्ही अडीचशेच प्रॉफिट घेत होते दहा दिवस म्हणजे अडीच हजार रुपये झाले. गृहीत धरूया आपण की दहा दिवस तुमचा अडीचशे रुपये लॉस झाला, मग अडीच हजार प्रॉफिट आणि अडीच हजार लॉस असं झिरोच होणार आहेत. मग त्याच्यापेक्षा आपण याच्यात एक इम्प्रूव्हमेंट करू शकतो. समजा तुमची जिंकण्याची प्रोबेबिलिटी पन्नास टक्के पण पकडली तर जर रिस्क रिवॉर्ड आपण वन is to to असेल आणि जर अडीचशे रुपये लॉस आणि पाचशे रुपये जरी प्रॉफिट पकडला तर in the end of the month तुमच्याकडे प्रॉफिटच राहील. अशा प्रकारे समजा तुम्ही इथे पाच हजार लॉस घेताय तर त्याच्या अगेन्स्टमध्ये मला दहा हजार प्रॉफिटच घ्यावा लागेल. का? कारण की मला इथे रिस्क रिवॉर्ड मेंटेन करायचं आहे, मला मध्ये निघायचं नाही. समजा तुम्हाला दोन हजार तीन हजार दिसत असतील, इच्छा होईल एक्झिट करायची, पण तुम्ही तिथे एक्झिट करायचं नाही, कारण की हा रिस्क रिवॉर्डचा हा प्लॅनिंगचा गेम आहे. जर तुम्ही याला प्लॅनिंगने चालवलं तर नक्कीच in the end of the month तुमच्याकडे प्रॉफिटच प्रॉफिट राहील. अशा प्रकारे risk reward at least one is to two पाहिजे. वन is to three जर करायचं असेल तर थोडीशी प्रॅक्टिस करा, एक दोन महिने प्रॅक्टिस करा की one is to two achieve करायची, त्याच्यानंतर वन is to थ्रीसाठी जावा. ठीक आहे, आता बघूया नेक्स्ट पॉईंट आपला चेसिंग हॉट स्टॉक्स. म्हणजेच काय की समजा बाजारात एखादी न्यूज आली की टाटा मोटर्सचे आज रिझल्ट चांगले, टाटा मोटर्स पळणार, रिलायन्सची न्यूज चांगली आहे, रिलायन्स पळणार, किंवा तुम्ही मार्केटमध्ये बघितलं मनी कंट्रोलर किंवा एखादी वेबसाईट असेल तिथे जाऊन बघितलं की टॉप गेनर्स कोणते आहेत, आज मार्केटमध्ये सगळ्यात फास्ट धावणारे स्टॉक्स कोणते आहेत, आणि त्याच्या मागे तुम्ही लगेच ट्रेड्स घेता, का तर हा स्टॉक खूप पळतोय किंवा हा स्टॉक खूप पडतोय, त्याच्यामुळे तुम्ही इथे लगेच सेल करता. तर अशा प्रकारे मित्रांनो ज्या स्टॉक्सची टॉप न्यूज आहे किंवा जे स्टॉक्स खूप पळायला लागलेत किंवा खूप पडायला लागलेत याच्या मागे तुम्ही धावता आणि याच्या मागे धावण्याच्या नादात तुम्ही ऑलवेज लॉसेस करता. त्याच्यामुळे न्यूज बेस्ड trading कधीच करू नका. आपल्याला हॉट स्टॉक्स कधीच शोधायचे नाहीत. एक ठराविक चार ते पाच स्टॉक शोधा निफ्टी फिफ्टीतले असतील जिथे की व्होलॅटिलिटी चांगली आहे आणि त्या स्टॉक्समध्ये कंटिन्युअसली ट्रेड करा. कारण की तुम्ही जर त्या स्टॉक्समध्ये कंटिन्युअसली ट्रेड करायला लागले ना तर तुम्हाला त्या स्टॉक्सचा बिहेवियर लक्षात येईल की तो स्टॉक्स अपवर्ड ट्रेंडमध्ये जाताना कसा चाललाय, जेव्हा डाऊन ट्रेंडमध्ये येतो तेव्हा केव्हा यायला लागलाय, तिथे बाईंग कधी होते, सेलिंग कधी होते, तर ही थोडी सायकोलॉजी तुमच्या लक्षात येईल. याच्यामुळे न्यूज बेस्ड trading न करता परफेक्ट स्टॉक्सचं अनालिसिस करा आणि त्याच्यामागे ट्रेड करा. तर चला आता नेक्स्ट टॉपिकवर येऊया, इग्नोरिंग टेक्निकल अनालिसिस. मित्रांनो आपण काय करतो, जेव्हा आपण स्टॉक मार्केटमध्ये नवीन असतो किंवा जेव्हा आपण trading करतो तेव्हा आपल्याला वाटतं जे टेलिग्रामवाले कॉल्स द्यायला लागलेत ते हंड्रेड पर्सेंट शुअर असतात, जे युट्यूबवर रेकमेंडेशन द्यायला ते हंड्रेड पर्सेंट सेफ असतात, किंवा ज्या काही मार्केटमध्ये न्यूज यायल्यात त्या न्यूज बेस्ड तुम्ही जर तो स्टॉक घेतला तर तुमचा शंभर टक्के प्रॉफिट होईल. तर असं नाही होत. हे किती दिवस चालणार आहे? तुमचं नॉलेजचं काय? तुम्ही जर यांच्याच भरोसे राहिले तर हे तुमचे पैसे सगळे बुडवून टाकतील. त्याच्यामुळे तुमचं नॉलेज इन्क्रीज होणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे टेक्निकल अनालिसिस शिकण्याचा प्रयत्न करा. तर खाली दिलेली जी अपस्टॉक्सवरची लिंक आहे तिथं तुम्ही लिंक करून तुमचं डीमॅट अकाउंट काढा आणि मला व्हॉट्सअपला डीएम करा. त्याच्यामुळे काय होईल, मी एक क्लास स्टार्ट करत आहे, फ्री ऑफ कॉस्ट असेल, फक्त तुम्हाला डीमॅट अकाउंट काढायचं आहे आणि त्या बेसिसवर मी तुम्हाला इथे टेक्निकल अनालिसिस शिकवेन. सात दिवसाचा कोर्स असेल हा, डेली मी लाईव्ह येईल आणि आपली ऑनलाईन मीटिंग असेल तिथे आपण लाईव्ह लर्निंग करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे जे सोशल मीडिया थ्रू जे कॉल सपोर्ट्स भेटतायत ना ह्याच्याकडे लक्ष न देता आपल्याला टेक्निकल अनालिसिस शिकून स्वतः ते स्टॉक शोधायचे, त्याच्यात ट्रेड करायचे किंवा बँक निफ्टी निफ्टीमध्ये आपल्याला ट्रेड करायचे. त्याच्यामुळे टेक्निकल अनालिसिस तुम्ही स्वतः शिका, कोणाकडून कॉल्स आणि पुट घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे. आणि सगळ्यात फायनली आपला main topic lack of discipline. आता आपण बघितलं ओव्हर trading कशी अवॉइड करायची, प्रॉपर प्लॅन्स कसे सेट करायचे, proper risk, proper target, risk reward काय असला पाहिजे, हे सगळ्या गोष्टी जरी आपल्याला येत असेल ना तरी त्या स्ट्रिक्टली फॉलो करता पण आल्या पाहिजेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला डिसिप्लिनची खूप गरज आहे, स्वयंशिस्तची खूप गरज आहे. जर ही शिस्त तुम्ही मार्केटमध्ये तुमच्या स्वतःला लावली नाही ना की तुम्ही इथे कधीच सक्सेसफुल होणार नाही. हा मी तुम्हाला डिमोटिवेट करतोय कारण याच्या मागचं खरंच कारण आहे की जर तुम्हाला डिसिप्लिनली बनायचं असेल ना तरच मार्केटमध्ये तुम्ही सक्सेसफुल होऊ शकता. कारण जेवढे पण इथे ट्रेडर्स सक्सेसफुल झालेत ना त्यांच्यामध्ये खूप डिसिप्लिन आहे. ते proper target, risk reward, proper plan follow करतात, त्याच्यामुळेच आज त्यांच्याकडे प्रॉफिट्स आहेत. असं मार्केटमध्ये खूपदा घडेल की समजा एखाद्या स्टॉकमध्ये तुम्ही कॉल साईडला ट्रेड केलाय किंवा बँक निफ्टीमध्ये कॉल साईडला ट्रेड केलाय आणि इथे ट्रेड केल्या केल्या तुमचा स्टॉप लॉस हिट झाला जो काही तुम्ही डिसाईड केला असेल, याचा अर्थ तुम्ही इथे एक्झिट झालात. मग काय झालं, मग मार्केटने इथे तुमचा स्टॉप लॉस हिट करून मार्केट वर जायला लागलं. मग याचा अर्थ असं होतो का तुम्ही इथे अगेन नेक्स्ट ट्रेड करा, अगेन जम्प करा आणि अगेन विदाऊट नोईंग यस तुमचा स्टॉप लॉस तुम्ही तिथे मार्केटमध्ये जम्प करा. असं जर केलं हीच सवय तुम्हाला पुढे पण लागेल. मग जेव्हा पण मार्केट असं तुमचा स्टॉप लॉस हिट करेल तेव्हा तुम्हाला काय वाटेल, लास्ट टाइम मार्केट वर गेलं तर आता मी परत एंट्री करतो, किंवा स्टॉप लॉस तुम्ही घेणार नाही, स्टॉप लॉसची लेवल खाली ठेवताल आणि अजून इथे जो पाच हजार लॉस घ्यायचा आहे त्याच्याऐवजी तुम्ही दहा हजार लॉस घेताल. अशा प्रकारे जर तुम्ही एकदा डिसिप्लिन तोडलं तर ते ऑलवेज तुटत राहतं. त्याच्यामुळे तुम्हाला हे स्वयंशिस्त बनवणं खूप गरजेचं आहे. याच्यासोबत मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, तिथे तुम्ही जॉईन करू शकता, फ्री ऑफ कॉस्ट आहे. लाईव्ह मार्केटमध्ये जे काही शिकण्यासारखं असतं मी तिथे पोस्ट करत राहतो, लेवल्स पोस्ट करतो, मार्केटची सायकोलॉजी वगैरे मी तिथे पोस्ट करत राहतो. तर टेलिग्राम जॉईन करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कमेंटमुळे मला मोटिवेशन येतं. बस मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.